नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंडा मसाला रेसिपी, कारण की आज बाजारात मासे नाही मिळाले, तर मग आपल्याकडे पर्याय उरतो तो अंड्याचा, कारण घरी अंडी तरी असतात. तर आज आपण बनवूया चमचमीत अंडा मसाला रेसिपी. तर त्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी इथे मी घेतली आहे कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, थोडासा पुदिन्याची पाने आणि 5-6 पाकळ्या लसूण. तर त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. कोथिंबीर घालूया, हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, पुदिन्याची पाने आणि 4-5 पाकळ्या लसूण. पाणी घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊ. इथे मी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली. इथे मी 4 अंडी बॉईल करून सोलून घेऊन त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात थोडं तेल टाकूया, त्याच्यात थोडं लाल तिखट घालूया, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. सर्व व्यवस्थित हलवून घेऊया आणि बॉईल केलेले अंडे आहेत ते आपण याच्यावरती ठेवून देऊया. आता आपण हे थोडेसे फ्राय करून घेऊया. आता हे दुसऱ्या बाजूला उलटून घेऊया. थोडेसे आपल्याला दोन्ही बाजूनी फ्राय करायचे. आता हे दुसऱ्या बाजूला थोडेसे फ्राय करून घेऊया. आता हे आपण एक एक करून प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सर्व अंडी काढून घेतली प्लेटमध्ये. आता आपण त्याच पॅनमध्ये तेल घालूया, थोडे जिरे घालूया, थोडंसं हिंग ते घालूया. आता हा कांदा छान परतून घेऊया. थोडं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आपला पटकन फ्राय होईल. आता इथे कांदा थोडासा भाजला गेला की आपण घालूया 2 बारीक चिरलेले टोमॅटो, ते सुद्धा छान परतून घेऊया.
आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालूया. आता हे सर्व छान परतून घेऊया. तर ह्याच्यामध्ये हळद घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, थोडं आधी टाकलेलं होतं आपण, लाल मिरची पावडर घालूया, थोडा घरचा लाल मसाला घालूया, थोडा गरम मसाला, थोडी जिरे पावडर, थोडी धणे पावडर. आता हे छान सर्व परतून घेऊया. आता थोडंसं पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया. लो टू मीडियम फ्लेमवरती 3-4 मिनिटं शिजवून घेऊया. छान इथे मी ग्रेव्ही 3-4 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. थोडी परतून घेऊया. ते छान तेल सुटायला लागलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया. आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेली अंडी ठेवूया. वरून झाकण ठेवूया आणि 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 2-3 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. आपली अंडा मसाला रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.